आता ते बोलले असतील इच्छा आहे की तुम्ही देखील पांडुरंगाची पूजा लवकरच करावी आणि दादा मुख्यमंत्री व्हावे हो। नेहमी आपण सगळ्यात चांगल्या इच्छा करतच असतो शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे नक्कीच आम्हाला आवडेल देवदर्शनाच देवदर्शन सह कुटुंब होण्यासारखं भाग्य नाही त्यामुळे नक्कीच आम्हाला अशा प्रसंगी देवाच्या स्थिती येणं आणि त्यांच्या आशीर्वाद आवडेल तुम्ही वारकरी म्हणून आता फुगड्या खेळला तर तुळशी उभे खऱ्या तुम्हाला ही जी आहे ती पूर्ण करायला आवडेल पूर्ण करायला आवडेल पण कसं आहे की घरचे सगळे जबाबदारी असतात आणि मी बारामतीमध्ये जेव्हा पालखी मुक्कामाला येते तेव्हा बारामती पासून काटेवाडीपर्यंत मी पालखी बरोबर चालण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे अजून मधून मधून अनेक ठिकाणी मी तशी चाललेली आहे आणि जिथे जिथे मला वेळ मिळेल तिथे मी पालखीमध्ये जाऊन वारकऱ्यांचा जो काय अनुभव आहे तो घेण्याचा मी प्रयत्न करते त्या निमित्ताने खूप गोष्टी कळतात आपल्याला